सूचना मिळेपर्यंत कुठल्याही पक्षाच्या बैठकीला जाऊ नका, प्रकाश आंबेडकरांच्या सूचना. तर अशा सूचना देऊ नका, 5 मार्चच्या बैठकीमध्ये तोडगा निघेल, मविआ नेत्यांची भूमिका. भाजपच्या पहिल्या यादीमध्ये ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्या कृपाशंकर सिंग यांना उमेदवारी, मात्र गडकरींचं नाव नाही, उद्धव ठाकरेंची भाजपवर टीका. महाविकास आघाडीच्या 42 उमेदवारांची यादी जवळपास निश्चित, सूत्रांची माहिती, 6 जागांवर तिढा कायम. आम्ही योग्य वेळी योग्यच निर्णय घेत असतो, भाजप प्रवेशाच्या चर्चेवर खासदार नवनीत राणांचं सूचक विधान. तर भाजपनं युवा स्वाभिमानी पक्षाला संपवू नये, बच्चू कडूंचा टोला. भाजपच्या एका मोठ्या नेत्यानं ईडीला प्रतिज्ञापत्र लिहायला सांगितलं होतं, त्यांचं ऐकलं असतं तर तेव्हाच सरकार पडलं असतं, अनिल देशमुखांचा मोठा गौप्यस्फोट. कथित भोसरी भूखंड घोटाळ्याप्रकरणी एकनाथ खडसेंना हायकोर्टाचा दणका, गुन्हा रद्द करण्याची याचिका फेटाळली. कथित शिखर बँक घोटाळा प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांची अडचणी वाढण्याची शक्यता, आर्थिक गुन्हे शाखेच्या क्लोजर रिपोर्ट विरोधात ईडीची हस्तक्षेप याचिका. लोकसभेपूर्वीच धाराशिवमध्ये आरोपांच्या फैरी, खासदार केला पण अपयशी ठरला, तानाजी सावंत यांचा घणाघात, तर 5 वर्ष लोकांची कामं केली, ओमराजे निंबाळकरांचं उत्तर. आणि फडणवीसांचा माझ्यावर हल्ला करण्याचा डाव, अटक करून दाखवा, मराठा काय असतो ते दाखवतो, जरांगेंचा इशारा. तर उद्यापासून नेत्यांना गावबंदी करा.